आज आपण रेणापूर शहरामध्ये एका बारवाच्या जवळ आलेलो. रेणापूर आणि रेणापूरच्या परिसरामध्ये अशा 12 बारव होत्या, ज्या की पूर्वीच्या काळामध्ये या पाण्याचा उपयोग हा या लोकांच्या दैनंदिन व्यवहारासाठी होत होता. आज या ठिकाणी भरपूर पाणी आहे, त्याच्यामुळे छोटी छोटी मुलं याच्यामध्ये पोहत आहेत आणि आनंद घेत आहेत. आता या बारवबद्दल, जी की गावामध्ये मस्जिदच्या जवळ आहे, त्याबद्दल आपण माहिती.